जर मंडळी तुम्हाला रोज रोज भाजीपाला घ्यायला होत नसेल आणि एकदाच आणून तुम्हाला स्टोअर करायचा असेल तर हा व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही जर माझ्यासारख्या असाल की तुम्हाला बाहेर जायचा रोज कंटाळा येत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. त्यापूर्वी आज गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही गेलो होतो shree Swami samarth मठामध्ये, जे की अहमदाबादमध्ये आहे. आणि तिथे जाण्यापूर्वी मी घेतले होते थोडे फ्रेश केळी, कारण महाराजांसाठी न्यायचं काय, तर म्हटलं केळीच घेऊन जाऊया. मोतीचूरचे लाडू घ्यायचे होते पण प्रचंड प्रमाणात गर्दी असल्यामुळे आम्ही थांबलोच नाही कुठे. तर मठामध्ये आलो. मठाचा ॲड्रेस तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, जर तुम्ही gujratमधून किंवा अहमदाबादवरून जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर ते कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेकआउट करा. तर मठात आले, खूप छान वाटलं, तृप्त वाटलं आणि थोडीशी इमोशनल झाले होते, मला माहिती नाही कसं काय डोळ्यातनं अश्रू अचानक व्हायला लागले.
एक डझन केळी घेतलेल्या वैशू आणि शिवला सांगितलं की तुम्ही तिथे जाऊन प्रसाद ठेवा, तोपर्यंत मी तारक मंत्राचं पठण केलं. आणि तुम्हाला मंदिरातलं दाखवते. इथे गजानन महाराज आहे, विठ्ठल रखुमाई आहे, साईबाबा आहेत, त्यानंतर गुरुदेव दत्त आहेत. आणि अक्षरशः असं वाटतं की नाही की आपण आपल्या Maharashtra मध्येच आहोत, इतकं छान. आणि तुम्ही म्हणसाल हे swami समर्थांचं मठ माझ्या स्वप्नात आलं होतं एक वर्षापूर्वी आणि त्यावेळेस मला कळालं की अहमदाबादमध्ये सुद्धा मठ आहे आणि तेव्हापासून मग मी इथे जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा मी जात असते. येत असताना भाजी मंडईतनं मी भाजीपाला घेतला तर मला पहिला असं वाटलं की या ठिकाणी खूप स्वस्त मिळतं, कारण मला ऐकण्यात आलं होतं. कदाचित आम्ही गाडीमध्ये होतो म्हणून आम्हाला महाग लावलं की काय, इतकं प्रचंड महाग दिलं की नाही भाजीपाला, पण काही पर्याय नव्हता म्हणून मी घेऊन आले. घरी आल्यानंतर इतका कंटाळा आलेला, त्यामुळं मी फक्त वरण आणि भातच केला. तर इथे छान असं वरण फोडणीला दिलं, तुम्ही पाहू शकता, एकदम सिंपल आहे, तुरीचं वरण आहे. आणि वरण भाताबरोबर ना माझ्याकडे क्रिस्पी अशी पुरी आहे, बटाट्याची पुरी, बटाटा, कोथिंबीर, लसूण वगैरे घालून, कांदा वगैरे घालून मस्त वैशूला टिफिनसाठी दिलेलं. तर टिफिनच्या रेसिपी लवकरच शेअर करणार आहे. तर मंडळी तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ पाहत जा, त्या ठिकाणी मी भरपूर रेसिपी शेअर करत असते. आल्यानंतर खूप थकवा वाटलेला, त्यामुळं मी मस्तपैकी हेअरला ऑइलिंग करून घेतली आणि मी भरपूर प्रमाणात तेल लावत असते डोक्याला. आणि गरमीमुळे खूप चिकचिक असं झालेलं म्हणून मी चेंज केलं. आणि आता भाजीपाला जो आहे तो पहिला मी माझ्या पिशवीतनं काढून घेत आहे, कारण की पहिला पिशवीतनं काढून घेणार आणि ज्या भाजीपाल्याला धुण्याची गरज आहे ना तर ते सगळं पहिला मी धुवून घेणार. तर हिरवा भाजीपाला जास्त काय नाही आणलेला, फक्त मेथीच आणलेली. तर ते आता निवडायला काही वेळ नव्हता म्हणून फक्त त्याला काढूनच ठेवलं बाजूला. तर मेथी मला त्यांनी दिली बघा, 20 रुपयाला जोडी दिली, म्हणजे 20 रुपयाला एक पेंडी दिली. ही जी लौकी आहे ना तर ती मला 10 रुपयाला दिली. वांगे मला त्यांनी 15 रुपयाला दिले तेवढे. गाजर मी आणले होते 20 रुपयाचे आणि बीटसुद्धा मला 20 रुपयाला दिलं. आता फुलगोबी मी आणली होती बघा, किती 25 रुपयाला त्यांनी पावशेर सांगितलेली मला, तर ही झाली बघा 40 रुपयाची. आणि शिमला मिरची मला 30 रुपयाला मिळाली. तर आपल्याकडे कसे भाव आहेत मला कमेंट करून सांगा. तर इथे मला स्वीटकॉर्न मिळालेला आहे 60 रुपयाने किलो. तर फारच महाग वाटलं, तर मी नको म्हटलेलं त्याला. मग त्याने मला म्हटलं की मॅडम तुम्ही 40 रुपयांनी घ्या. तर शिमला मिरची चांगलीच फ्रेश होती, पण मी 3च आणली. म्हटलं असू दे बाप्पा, एवढं महाग म्हटल्यानंतर एक आठवडा कसा तर घालूया. तर आपल्याकडे काय भाव आहेत जरा मला कळवा, काय मग मला मुद्दामूनच महाग लावलं की काय असं वाटलं. आता विषय काय माहिती आहे का, आपण यूट्यूबवरती सारखे व्हिडिओ पाहत असतो की इन्फ्लुएन्सर आपल्याला इन्फ्लुएन्स करत असतात, त्यांच्याकडं चांगले स्टोरेज बॅग असतात आणि बरंच काही असतं. तर तसं माझ्याकडे काय नाही आहे बरं का. मी एकदम सर्वसामान्य आपलं, म्हणजे मला वाटते माझे जे व्ह्युअर्स आहेत ते पण माझ्यासारखेच आहेत, एकदम बेसिक जसं घर चालवणारे, तर त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे हा. बटाटे मी 2 किलो घेतलेत, पावशेर लसूण घेतला 60 रुपयाचा. बटाटे मला 40 रुपयाने किलो मिळाले, मी 2 किलो घेतले. आणि कांदा मला 60 रुपयाने किलो मिळालेला, तर मी तो पण 2 किलो घेतला. आता मला आठवडाभर किंवा दीड आठवडा आरामात जाते. कोथिंबीर माझ्याकडे ऑलरेडीच होती, कोथिंबीर कढीपत्ता माझ्याकडे आधीच होता. तर हे असं मी जे काही हॉटेलमधनं आलेले कंटेनर असतात ना त्याच्यामध्ये स्टोअर करते. वेगळं असं काही कंटेनर घ्यायची गरज नाही बघा, खरंच याच्यामध्ये एकदम आरामात पुढचे 15 दिवस आहे ना निवांत कोथिंबीर वगैरे राहते. आणि कढीपत्ता वगैरे सगळं अद्रक त्याच्यातच ठेवत असते मी. हिरव्या मिरच्या पण मी वेगवेगळ्या कंटेनरमध्ये असं ठेवत असते, एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचं. आता हे कडधान्यामध्ये राजमा आहे, ते मी भिजत घातलेला. आता आज काही करायला वेळ मिळाला नाही म्हणून पुढच्या 1-2 दिवसात मी ते राजमा कधी तर करेनच. तर आता ही शिमला मिरची मी स्वच्छ धुवून घेतलेली. शिमला मिरची, टमाटर आणि गाजर हे स्वच्छ धुवून कापडाने पुसून अशा जाळीत ठेवते. आता टमाटर मी घेतले नाही मुद्दामून, का तर माझ्याकडे ऑलरेडी होते म्हणून मी टमाटर घेतले नाही. या ठिकाणी चवळी माहिती का मला किती रुपयाला मिळाली? 50 रुपयाला पावशेर मिळाली. आणि 50 रुपयाला 100 ग्राम मटर होते आणि 50 रुपयाला 100 ग्राम त्यांनी चायनीज बीन्स होते. तर आता वैशूला ते प्रचंड आवडतात, पण मी म्हटलं आता पुढच्या आठवड्यात घेऊया. तर या आठवड्यासाठी एवढं मला पुरेसं आहे, का तर माहिती आहे मी कडधान्य पण भरपूर करते, माझ्याकडं ऑप्शन्सला भरपूर काय काय असतं. तर त्यावर मी आणि एक वेगळा व्हिडिओ करेल की बाबा मी कसं बचत करते घरामध्ये. तर पोट मारायचं नाही पण पौष्टिक आहार पण खायचा असं माझं असते. तर एवढा भाजीपाला मला आठवडाभर जाईलच, एक दिवस गॅपनं म्हणा किंवा काय, मी कसं करते ते तुम्हाला नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेलच. जर तुम्ही मला रिस्पॉन्स दिला चांगला तरच बरं का. आता हे स्वीटकॉर्न आहे ना, तर ह्याचे मी आप्पे करते, धिरडे करते, पुन्हा भेळ पण करत असते. तर आता वैशू जे मागेल ते मी तिला करून देईल. तर अशा पद्धतीने मी स्टोअर करते बघा. माझं स्टोरेजसाठी काही वेगळं असं काही नाही आहे, पण असेच भाजीपाला घेते मी जे आपल्या घरात व्यवस्थित स्टोअर होतील आणि वेगळं काही कंटेनर घ्यायची गरज नाही आहे. 200-250 रुपयाला ते काय 4 भांडी मिळतात, अशा कंटेनरमध्ये ठेवा. आपल्याकडं असतातच आईस्क्रीमचे डबे म्हणा किंवा आपण ऑनलाईन वगैरे जेवण मागवतो झोमॅटो वगैरे याच्यावरून, तर ते असतात कंटेनर, त्यात एकदम व्यवस्थित राहतात. कोथिंबीर पण मस्त राहते. अंडे मी 6 आणलेले आहेत. दिवस बघून व्यवस्थित मुलांना उकळून देत असते आणि मी सुद्धा खात असते. तर मंडळी अशा पद्धतीने माझा भाजीपाला खरंच कधीच खराब होत नाही घरामध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि अजिबात एक्स्ट्राचा खर्च करण्याची मला सध्या तरी काही गरज वाटत नाही, तुम्हीसुद्धा करत जाऊ नका.